हं.
उतारा. वाचन. आज माझे
माझी नाही रे, बरोबर. अर्धा झ त्याला या.
माझ्या मित्राचा वाढदिवस आहे.
हां. शाबाश.
त्याचे त्याने सर्व मित्रांना
हां हां हां, बरोबर बरोबर, सांभाळ. हं.
सायंकाळी घरी बोलवले बोलावले आहे.
हं. बोला, बोलावले.
सायंकाळी त्याचे त्याच्या घरी खूप मोठी पार्टी आहे.
त्याचे आहे का? हां.
केक आहे. सर्वांना केक खायला मित्रांना
हां, शाबाश. हं, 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 हं. बरोबर.
मिळणार आहे.
हां.
आम्ही
हां, शाबाश, बढिया.
खूप मजा करू. नाश्ता का खाऊ, नाचू, गाऊ.
शाबाश. का नाही, खा खा. हां.
वाढदिवस साजरा करू. माझे
माझे नाही रे, जोडाक्षर आहे.
माझ्या
हां, शाबाश, व्हेरी गुड.
मित्राचे नाव आहे.
शाबाश. आता एक कोणती ओळ उलटी वाचून दाखव, तुला वाटते ते. हां, तुला वाटते ते.
आहे. वाढदिवस मित्राच्या माझ्या आज.
शाबाश शाबाश. हां, मधले अधामधातले पाय एखादे मांड, तुला वाटते ते दोन दोन तीन शब्द वाच मधले वगैरे कोणतेही.
मित्राचे
हं.
खाऊ
तो त्याच्या बाजूचा वाच बरं तो. हां, तो वाला त्याच्या साईडचा इकडे तिकडे. हां.
नाश्ता.
शाबाश, व्हेरी गुड. हा वाचून दाखव बरं हा वाला. हां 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 हां.
पार्टी.
शाबाश, व्हेरी गुड. हां हां हां, तो वाला, तो तो हां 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 हां, खाली खाली, हां हां हां.
सर्वांना.
व्हेरी गुड, शाबाश. टाळ्या वाजवा रे कृष्णासाठी. शाबाश. हा आहे वर्ग दुसराचा विद्यार्थी. छान. हा वाच वाच वाच. हां, तो वाच, तो तो तोच तो, हां तो, हां, खालचा खालचा खालचा, हां.
आम्ही.
शाबाश, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा परत एक वेळा. छान छान. कृष्णा रतिराम भाऊ दुगा यांचा हा चिरंजीव आहे. छान छान छान. जा बस.